जाहिरात द्या, जाहिरात द्या, जाहिरात द्या, जाहिरात द्या, जाहिरात द्या, जाहिरात द्या,
सेकंड फेज जाहिरात द्या,
जाहिरात द्या, जाहिरात द्या.
जाहिरात द्या, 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 जाहिरात द्या,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. सध्या शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जे पुणे आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे त्या संदर्भामध्ये मी एक थोडक्यात बोलणार आहे, कारण एक 4-5 दिवसांपासून आपले अभियोग्यताधारक जे आहेत म्हणजे मुलं मुली सगळेच जण आहेत तिथे आणि अगदी पावसामध्ये आंदोलन सुरू आहे. कशासाठी? तर 10% जागा ज्या कपात झालेल्या आहेत त्या येण्यासाठी. यापूर्वीही मी व्हिडिओ बनवला होता आणि मी तुम्हाला आवाहन केलं होतं की ज्यांना शक्य आहे त्या प्रत्येकाने तिथे जा, कारण याच्यामध्ये तुमचाच फायदा आहे. जागा जर जास्तीत जास्त हव्या असतील तर प्रेशर निर्माण करणं खूप जास्त गरजेचं आहे. यापूर्वी आपलं या संदर्भामध्ये बोलणं झालेलं आहे की जर तुम्हाला जास्तीत जास्त जागा हव्या असतील याच स्टेटमधून, म्हणजे बऱ्याच जणांचं आहे की थर्ड टेट हवी, थर्ड टेट हवी. जर तुम्ही खरंच TET CTET eligible असाल ना आणि जर तुम्हाला थोडेसेच मार्क्स कमी असतील ना तर थर्ड टेटची वाट बघू नका, या ठिकाणी जा, जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आपले अभियोग्यताधारक किती दिवसांपासून बसलेले आहेत, उद्यापासून त्यांचा, उद्या किंवा परवापासून त्यांचं अन्नत्याग उपोषण करण्याच्या पूर्ण तयारीमध्ये आहे, तर तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे. आता याचं कारण असं आहे की तुम्हाला माहिती आहे कुठेतरी जिल्हावाईज शिक्षक भरतीचा घाट घातला गेलेला आहे शासनाकडून आणि पुढची भरती तर तशी होणार आहे हे फिक्स झालेलं आहे. महिनाभरामध्ये तो GR येईल आणि GR आल्यानंतर मग तुमचे डोळे उघडतील, कारण GR आल्यानंतर पुढे लगेच परीक्षा होणार आणि मग खरंच जाहिराती अगोदर येणार नाही येणार, सगळ्या गोष्टी नंतर होणार. ह्या सगळ्या 2025 म्हणजे 26ही उजेडल याच्यात काही शंका नाही. त्याचबरोबर ज्या प्रकारच्या आता केंद्रामध्ये पेन्शनची योजना आहे त्यानुसार जर शिक्षक म्हणजे 25 वर्ष सर्व्हिसला झाले तर तुम्हाला ते काय पर्टिक्युलर पर्सेंटेजमध्ये मिळणार. मग आधीच उशीर झालेला आहे, त्यात आणखी 2 वर्ष उशीर व्हावा असं तुम्हाला वाटत नसेल तर खरंच आंदोलनाला जावं असं मला वाटतं. माझ्याकडून होईल तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्ही ऑलरेडी आता सगळे आपले यूट्यूबर्स वगैरे भरपूर आहेत जे तुम्हाला मोटिवेट करताय, तुम्हाला व्हिडिओज बनवताय, तुम्हाला सांगताय, परंतु आपल्याकडे जे काही 10-12 हजार आहेत तर त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे की तुम्ही खरंच जा, तुमच्यासाठी, तुमच्या भल्यासाठी. आता तुम्हाला असं वाटत असेल की खरंच मॅडम या जागा येतील का? मला बरेचसे जण हे म्हणतात की मॅडम खरंच जागा येतील का? तर मी तुम्हाला एवढी गॅरंटी देते की खरंच जागा येतील. फक्त जागा जेवढा आकडा सांगितला जातोय तेवढा येईल की नाही, नाही येईल याच्याबद्दल थोडीशी शंका आहे, पण तुम्ही तिथं गेल्यानंतर तो आकडा देखील येईल, कारण जागा भरपूर आहेत. परंतु शासन ज्या प्रकारे शासनाने आता अचानकच निवडणुकांच्या याच्यामध्ये लगेच GR काढण्याचा, म्हणजे शिक्षक भरती जी जिल्हा वाईज किंवा विभागावर त्यांना करायची आहे त्याबद्दल GR काढण्यासाठी लगेच समिती नेमली आणि समितीचा महिनाभरात अहवाल येईल आणि मग ह्या गोष्टी अगोदरच करत आहे. मग कदाचित शासन असंही करू शकतं की यामध्ये ज्या जागा द्यायच्या आहे त्यांना काही 10-15 हजार जागा शिल्लक होत्या त्यापैकी कमी जागा देऊन मग त्या जागा पुढच्या भरतीमध्येही भरल्या जाऊ शकतात, अशी गोष्ट होऊ शकते. ही फक्त धोक्याची घंटा आहे, मला सांगणं कर्तव्य आहे म्हणून मी सांगण्याचा तुम्हाला यातून प्रयत्न करत आहे. I hope गोष्टी तुम्हाला कळत असतील. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही माझं सिलेक्शन होऊ शकतं, मला 5 ते 6 मार्क्स कमी आहे, त्यांनी जा. मी 17च्या विद्यार्थ्यांना पण सांगेल, म्हणजे तुम्ही तुमचा पण गट करून आंदोलन करू शकतात. आपले जर हे अभियोग्यताधारक आंदोलन करत असतील तर तुम्ही तुमचा एक गट तयार करा, तुम्ही आंदोलन करू शकतात. थोडंसं जर समजा थोडंसं नियोजन केलं तर, कारण जागा येणार आहे आपल्याला. नवनाथ केशभट सरांनी सांगितलं होतं, ते गेलेले होते आयुक्त कार्यालय, आयुक्तांना वगैरे भेटले, आपलं 50%चं पण काम होणार आहे आणि ते पण होणार आहे. पण पुन्हा कधी हा प्रश्न निर्माण होतो. बरेचसे जण म्हणतात की मॅडम तुम्ही सांगा की नेमकं कधी. हे बघा आता कधी हे तिथूनच आपल्याला तेवढी क्लिअरिटी नाही आहे, ज्या प्रकारे सरांनी सांगितलं किंवा जे आपले अभियोग्यताधारक जाऊन भेटतात तर कधीची क्लिअरिटी नाही आहे. मग कधीच्या क्लिअरिटीसाठी आंदोलन मस्ट आहे. मी म्हटलंय शिक्षक भरती म्हणजे शिक्षक भरतीमध्ये मागितल्याशिवाय मिळत नाही, तर मागावं लागेल तेव्हा तुम्हाला मिळेल. कदाचित असंही होऊ शकतं 10% जागा येतील परंतु 50%वर निर्णय होणार नाही. त्यामुळे 17च्या विद्यार्थ्यांना माझं एक आवाहन आहे की तुम्ही पुन्हा तुमचा गट तयार करा, आणखी एकदा आयुक्तांना जाऊन भेटा किंवा तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जे म्हणजे मंत्रालयात जाऊन भेटता येईल, करता येईल ते तुम्ही 100% करावं असं मला वाटतं. कारण आणि मला आणखी एक गोष्ट सांगायची की 10% जागा तर येणारच आहे, बऱ्यापैकी जागा येणार आहे आणि त्याबद्दल शासन 100% पॉझिटिव्ह आहे, त्याच्यामुळे त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. फक्त मला एवढं सांगायचं की जागा कशा जास्तीत जास्त येतील यासाठी तुम्हाला कुठेतरी जाणं गरजेचं आहे.